तुळजापूर तालुक्यात सतत पडत असलेल्या अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झाले असून बहुतांश द्राक्ष बागा जमीनदोस्त झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळले आहे. काटी व परिसरातील जळकोटवाडी, बोबडेवाडी, वडगावदेव, सुतरगाव, सावरगाव, सांगवी, पंगदरवाडी गावात शनिवार वीस एप्रिलपासून सतत वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावल्याने द्राक्ष बागांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. द्राक्ष बागेत द्राक्षांचा सडा पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बोबडेवाडी येथील शेतकरी त्रिंबक फंड यांच्या शेतातील जवळपास दहा हेक्टर द्राक्ष बागेचे नुकसान झाले आहे. गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या द्राक्ष, आंबा व इतर फळबागांचे पंचनामे करून भरीव मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तरुण भारत प्रतिनिधीशी बोलताना अवकाळीच्या आसमानी संकटामुळे माझ्या हातातोंडाशी आलेला द्राक्ष व आंबा बागेचे नुकसान झाले असून निसर्गाच्या या सततच्या लहरीपणामुळे मी पुरता हतबल झालो आहे. शासनाने झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून भरीव व शाश्वत मदत करावी अशी मागणी केली.